आता सपोज एखाद्याला पेटी घ्यायची असेल तर त्याची किंमत किती जाते वगैरे?
आता ही मेलीफेराची पेटी 6,500 रुपयाला विकतो आपण.
हम्म.
हिच्यामध्ये 30,000 माशा असतात, 7 ते 8 फ्रेमवर माशा असतात.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये राणीने घातलेली अंडी असतात.
हम्म.
आणि माशा घेताना प्रिकॉशन काय घ्यायचं, माशांमध्ये राणी एक आवश्यक महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म.
आता आपण यांचे घटक बघूयात.
हम्म.
पेटी विकत घेताना त्याच्यामध्ये काय काय पाहिजे, तर कामकरी माशा पाहिजेत.
हम्म.
कामकरी माशा 25 ते 30 हजार पाहिजेत.
हम्म.
त्यानंतर एक राणी पाहिजे आणि 50 ते 60 किंवा 10 ते 20 नर पाहिजेत.
हम्म. अच्छा.
तर तुम्हाला पेटी, तुमच्याकडे पेटी तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकता. ओके.
ज्या पेटीमध्ये राणीच नाही, नुसत्याच माशा आहेत, त्या पेटीचा काहीच उपयोग नाही. ज्या कामकरी माशा यांचं आयुष्य आहे 3 महिने.
बरोबर. अच्छा.
ह्या ज्या काम करतायत माशा आता बाहेर जाऊन, यांचं 3 महिने आयुष्य आहे.
हा. हा.
त्याच्यापेक्षा त्या जास्त जर काम केलं तर लवकर मरू शकतात, किंवा जास्त उंच जाऊन मध आणायचं असलं तरी त्या लवकर मरू शकतात.
अच्छा. अच्छा.
टेबल लँड असेल तर मग त्या जास्त दिवस जगू शकतात.
हा हा हा.
तर त्या माशांमध्ये काम करायला त्यांना जागा असती, त्याच्यात ते काम करत असतात. आता राणीच जर नसेल तर काय होतं की ह्या माशा तर एवढ्या पेट्या आहेत इथे, पण ह्या पेट्यांमध्ये ह्या माशी ह्या पेटीमध्ये का जात नाही, किंवा ह्या पेटीतली माशी त्या पेटीत का जात नाही?
त्या पेटीत का जात नाही? हा.
त्याचं कारण आहे, राणीच्या अंगाला एक प्रकारचा वास असतो.
हम्म.
आपण परफ्यूम मारतो की माणूस ओळखतो की अरे अमुक अमुक आला, म्हणजे तो तो परफ्यूम लावतो.
हा. बरोबर.
तसं त्या माशीच्या अंगाला एक वास असतो, त्याला राणीगंध म्हटलं.
हम्म हम्म हम्म.
हा राणीगंध जो आहे तो त्या राणीचा वास घेऊनच माशी बाहेर निघते आणि झाडावर जाते, फुलातला रस गोळा करून परत येते.
बरोबर.
त्यावेळेला गेटावरती तिला विचारलं जातं, बघू वास येतोय का, आहे तर मग आतमध्ये सोडतो.
हम्म.
जर ती माशीला जर तुम्ही दुसरी माशी आली आणि आतमध्ये गेली तर ती काय करते, आतली सगळी माहिती काढते आणि आपल्या पेटीत येऊन सांगते.
अच्छा. हम्म. हो का?
आणि मग ती पेटी ह्या पेटीला मारामारी करायला सुरुवात करते. आणि इथे मध जास्त आहे, आपल्याकडे मध कमी आहे, मग त्या सगळ्याच माश्या येतात आणि पेटीवरती तुटून पडतात.
अच्छा. आपल्याकडे मत कमी आहे. ओके.
हा, त्याच्यासाठी जायचं.
म्हणजे ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या घरी जायचं, इकडे तिकडे, आणि प्रत्येकाची चेकिंग होणार एंट्री करताना.
हा हा, त्याच्यामध्ये चेकिंग होणार एंट्री करताना. ती जर माशी 20 फूट 20 मिनिटांनी आली, 21व्या मिनिटात आली, त्या माशीला इथे एंट्री नाही,
20 मिनिटात तिने परत आलं पाहिजे.
यायलाच पाहिजे ना, तिच्या अंगाचा वास गायब होतो ना.
निघून जातो.
हा, मग तिला आयडेंटिफाय करायचं असलं ते काय करतात, काय आणलंय बघू, मध आणलंय का, हा मग ती सांगते मध आणलंय, तर तिला आतमध्ये येईल.
हा. हा.
नाही तर ती आली ना मोकळी, तिथे बोंबलत फिरत. आपल्या शाळेत कसं आहे, गुरुजी सांगितलं जा त्याला धरून आण, सगळी पोरं पळतात.
हा.
तो काय जात, कोण झोपतंय, कोण काय करतोय, कोण बसून राहतंय, दमतं कोण तिथेच राहतं. संध्याकाळी सगळे गोळा होतात पोरं, भाई अहो लय फिरलो पण कोणच नाही आलं आणि मला सापडलंच नाही.
हा.
असं चालत नाही.
म्हणजे मध आणायचाच.
मी आणायचं नाही आणलं तर परत जा मध घेऊन ये, आईचा अंगाचा वास घेऊन बाहेर निघ.
हा.
जर एखादी माशी तुमच्या स्पायडरच्या जाळ्याला अडकली, कोळ्याच्या जाळ्यात अडकली, किंवा एक आहे बघा इथे कोळ्याचं जाळ आहे समोर त्या झाडाला,
कोळ्याचं झालं. हा.
हा.
त्याच्यामध्ये माशी अडकली तर ती काय करते, सोडून येण्याचा प्रयत्न करते.
हा. हा.
तर ते सोडवतात ज्या वेळेला, त्यावेळेला ती सुटती, ती गेटावर येते.
हम्म.
गेटावर आली की तिला अडवतात सिक्युरिटी गार्ड.
हा.
काय त्यांच्या पायाला लागले, ते हे लागले, काय जाळं लागले.
जाळं लागले. हा.
मग ते डॉक्टर लोक बाहेर येतात, नर्स येतात, त्या तिथे हातपाय ओढून बघतात.
हा.
सगळं बरोबर असलं तर ते नीट करून आत पाठवतात. जर त्याचं तुटलेलं असेल तर त्या तिला सिक्युरिटी गार्ड तिथं थांबवून ठेवतात, त्या आतमध्ये जातात आणि त्यांच्या डॉक्टरला पाठवतात. डॉक्टर माशा बाहेर येतात, त्याचे पंख कापून टाकतात आणि सिक्युरिटी गार्ड नेऊन बाहेर फेकून देतात.
हा. म्हणजे ती माशी परत एंट्री नाही करू शकत.
नाही, एंट्री करू शकत नाही. का तर लंगडं, आंधळं, लुतळं असलं त्यांच्यामध्ये ठेवत नाहीत. ते इथं कमवायचं पोटभर खायचं, कमवायचं आणि खायचं, फुकट नाही राहायचं.
फुकट नाही राहायचं.
हां, नाही तर मग मी आता जाईन, वडील गेले कामाला, मी काय करायचं काम, असला कार्यक्रम इथं चालत नाही.
म्हणजे सगळं स्ट्रिक्ट नियम आहेत त्यांचे.
स्ट्रिक्ट नियम आहेत त्यांचे, तर त्या नियमाप्रमाणे त्यांच्यात तुम्ही चालायला पाहिजे.
हा हा. हा.
त्यांच्यामध्ये काही बदल नाही झाला पाहिजे.
बरोबर.
आता पेटीमध्ये माशा आहेत. आता ह्या काल पेट्या आलेल्या आहेत माझ्या.
हा.
बघा, ह्या माशा इथल्या इथे अशा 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 फिरतात बघा, जागेवरतीच हलतायत त्या, लांब जात नाहीयेत.
हम्म. जागेवर हलतात.
कारण काय, त्यांची जागा बदललेली आहे.
बरोबर. हम्म.
आतमध्ये 30,000 माशा आहे, तुम्हाला वाटतंय का?
नाही.
नाही, पण त्या माशांना या बाकीच्या माशांनी शांत केले. हे सिक्युरिटी, हे रिसर्चवाल्या माशा आहेत, हे संशोधन करणाऱ्या माशा असतात त्याच्यात.
हा. हा.
त्या फक्त संशोधन करतात, मध कुठे आहे, फुल कुठे आहे, आपली दिशा कोणची, आपण बदली झालो, आता अँटीना आपली लावून घ्या. मग आता ह्या माशा बाहेर येतात, बघतात, सगळं फिरतात, जाऊन येतात आणि परत आतमध्ये येऊन नाच करायला सुरुवात करतात.
हा.
त्या नाचावरती त्यांना समजतं की आपली जागा बदली झालेली आहे आणि आपण कोणत्या दिशेला अँटीना लावायची आणि कुठं पाणी आहे, कुठं शत्रू आहे, कुठं मध आहे, ह्याची माहिती या माशा देतात आणि मग सगळ्या कामाला लागतात.
किती प्रकारच्या माश्या असतात अशा एका पेटीमध्ये?
ह्याच्यामध्ये पहिले पहिले घरं साफ करणारे मासा, हा, 2 नंबरला असतात सिक्युरिटी गार्ड, कारण ती पोरं तयार झाली, लहान पोरं असतात 20 दिवसाची.
साफ करणाऱ्या. हा. सिक्युरिटी गार्ड. हा.
त्यानंतर कामकरी माशा असतात, बाहेरून आणणारे, पाणी आणणाऱ्या माशा असतात.
कामकरी माश्या. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आतमध्ये पिल्लांची राखण करणाऱ्या माशा असतात, दाई असतात, डॉक्टर असतात आणि सिक्युरिटी फोर्स असते.
हा. हा. अच्छा.
ह्यांना प्रत्येकाला 8-8 दिवसांनी कामं सगळी करून दिलेली आहेत.
म्हणजे म्हणजे 6-7 प्रकारच्या माश्या एका पेटीत राहतात.
आता हा वेगवेगळा.
प्रत्येकाचा जॉब हा वेगवेगळा आहे.
पण ज्या वेळेला शत्रू तुमच्यावर तुटून पडेल त्यावेळेला डॉक्टर म्हणत नाही की सिक्युरिटीने जायचं, मग त्या पण जातात त्यांच्याबरोबर मारामारी करायला.
हा.
तिथे मग काय नाही, मग त्यांची इम्युनिटी दाखवतात ते.
हा.
आपल्याकडे तसं नाही आहे, हिंदू वेगळे, मराठा वेगळे, मुसलमान वेगळे, तसं नाही, त्यांची जात एकच सगळ्यांची. तर त्या सगळ्यांना सगळ्या प्रकारच्या माशा काम करताना वेगळी कामं करतील, पाणी आणणाऱ्या माशा पाणी आणतील, पण त्यांच्यावरती जर तुम्ही शत्रू गेला, सगळ्या माशा तुमच्या अंगावर तुटून पडणार.
बरोबर. तुटून पडणार.
हा हा त्यांच्यातला इम्युनिटी सगळ्यात मोठा भाग आहे.
बरोबर.
आणि सगळ्या मेल आहेत, म्हणजे सगळ्या मुली आहेत, आई एकच आहे, एवढ्या सगळ्या मुली आहेत, पण यांची कधी भांडणं होत नाहीत.
नाही होत. हा हा.
सगळ्या माशांच्या फुलावरती गेल्यावरती या सगळ्या माशा फुलावर जातात, पण फुलावरती मध घेताना एक दुसऱ्याची भांडणं होत नाही.
होत नाही.
विश्वाची माझे घर असं आहे त्यांचं. पण ते मध तुम्ही तुमच्या पेटीत आणला की मग तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, तुम्ही तुमच्या पेटीतच जायचं, आम्ही आमच्या पेटीतच राहणार.
यायचं नाही. हा हा.
काय घरी आणल्यावरती ते मध आमचं, झाडावर येतोपर्यंत सब भूमी गोपाल की, म्हणजे सगळं देवाचं आहे.
म्हणजे एका पेटीमध्ये 30,000 माशाच राहू शकतात, त्या पलीकडे वाढत नाही संख्या त्यांची.
हो, नाही वाढतात ना. मग आता 30,000 माशा पूर्ण झाल्या की मग वरचा सुपर चेंबर ठेवायचा.
हा. मग ते कसं समजतं 30,000 पूर्ण?
भरलेलं दिसतं ना, आता आपण दाखवू ना खोलल्यावर.
अच्छा, नंतर वर पेटी ठेवायची मग.
मग वर पेटी ठेवायची, त्याच्यात चौकटी टाकायच्या, त्याला बेंडपत्रा लावायचा, ती मधमाशा त्याच्यात मध गोळा करायला सुरुवात करायची.
मग याच्यातल्या दोन काढून वर ठेवायचे का?
नाही, या खालच्या खाली ठेवायच्या,
त्या नवीन त्याच्या वर ह्याच्यात जातात.
वरच्या याच्यात नवीन ठेवायच्या.
मग राणी माशी तयार होते का वरती?
नाही, त्याच्यात राणी नाही, त्यात फक्त मध गोळा करायला सुपर चेंबर म्हणतात त्याला.
अच्छा, म्हणजे यांचंच वरचं दुसरं घर असं.
हा हा, हे खालचं जे हे ब्रूड चेंबर म्हणजे पिल्लांची कोठी आहे ही.
हा हा.
आता ह्याच्यावरती जी ठेवली जाणार ती मधाची कोठी, आणि त्याच्यावरती टॉप, हाच टॉप त्याच्यावरती बसतो.
मधाची गोटी. अच्छा, असे किती पेट्या असतात एकावर एक?
एकावर एक दोन ठेवू शकता तुम्ही, तुमच्याकडे सोर्स असेल तर, फुलं असतील तर.
दोन ठेवू शकतात सोर्स असेल तर,
ते ब्राझीलमध्ये किंवा रशिया, अमेरिकेमध्ये ते ठेवतात.
नाहीतर मग एकाच पेटीत मध तयार होतो.
याच्या आम्ही एकाच पेटीत करतो.
हा हा हा.
शेवटच्या दोन चौकटी काढायच्या, त्याच्यात मध असतो, ते कट करायच्या आणि वरच्या पेटीच्या याला त्या लावून टाकायच्या. म्हणजे आपण वरच्या पेटीला कळतं अरे इथे मध ठेवायला जागा आहे, मग ते सुपरमध्ये मध आणून ठेवायला सुरुवात करतात.
अच्छा,
तो सीझन आता अजून 15 दिवसांनी सुरू होईल. मग ह्या पेटीवरती आम्ही दुसरा चेंबर ठेवतो.
दुसरा चेंबर ठेवणार. इथे सध्या तुमच्याकडे पेटी आहे का दाखवायला की कशा पद्धतीचे कप्पे असतात, कशा मधमाशा आहेत?
हे काय इथं आहेत ना पेट्या, पाय तेवढ्या पेट्या आहेत.
तर आपण ते उघडून बघू शकतो का आता?
हो, घ्या ना, या उघडू ना आपण आता, तुमचं ट्रेनिंग तर पुरं उद्या.
हा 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 हा.
<laughs>